तरुणांच्या बाबतीत जर विचार केला तर तरुण लोक असा व्यवसाय करायला थोडंसं म्हणजे जे, अ, तरुण
हा. हा नाही लाजत, मी स्वतः लाजत होतो. हे आमचा दोन हजार तीन पासून व्यवसाय आहे, पण मी कसं माझे मित्र वगैरे खूप स्टँडर्ड आहेत, तर मला त्यांचं हे करायला मला खूप लाज वाटत होती.
हा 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 सग
पण कसं आहे की मी काम करून करून काहीच माझी तरक्कीच होईना. मी तिथल्या तिथंच म्हणजे खाणं पिणं बस तेवढं, म्हणजे मागं काहीच पडना.
बरोबर. Yes.
एखादबार महिन्यात दो दवाखाना वगैरे आला की ते दोन तीन हजार तर लागून चालेल, म्हणजे पगार इकून आली तिकून चालली.
तसंच आहे.
मग मला काहीतरी वाटलं की बा स्वतः व्यवसायच करायला पाहिजे. तर मग मी म्हणलं आता काय नाही का आपल्याला दुसरं काय येत नाही. मग मी म्हणलं पप्पाच्या हातासंग काम करू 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 हे वडापावचं आपल्या ध्यानात आलं.
आता सगळं तुम्हाला बनवता येते प्रत्येक
आता हे वडापावचा मसाला वगैरे चट आमचे वडील पण येतात, मी फक्त ते फ्राय करून कस्टमरला पार्सल देतो. हे मसाला आमचे पप्पा तयार करतात.
बिलकुल. तर मुद्दा हा सांगण्याचा की जेव्हा बी कोणता एखादा तरुण असेल तर तो विचार जर असा हातगाडी टाकायचं म्हणलं, रस्त्यावरती काही विकायचं म्हणलं तर तो विचार करतो की लोक काय म्हणतील, माझे फ्रेंड्स काय म्हणतील. आणि खास करून जे तरुण मुलं तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा तुम्ही असा हातगाड्यावरचा एखादा व्यवसाय करता तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तुमच्याकडे हा राहतो किंवा माझ्या कॉलेजमध्ये जे सोबत असणारे मुलं काय म्हणतील, मुलांपेक्षा ते जास्त विचार करते मुलींचा.
हा.
माझ्या कॉलेजमधल्या मैत्रिणी जर मला इथं पाहिलं मी गाड्यावर गाडा चालवतोय तर या ठिकाणी ती माझ्या बाबतीत काय विचार करेन. अरे बाबा ते महत्वाचं नाहीये दादा, ते महत्वाचं नाही. जेव्हा तुझ्या खिशामध्ये पैसे असतील तर ते लय महत्वाचं आहे.
बरोबर.
तू मस्तपैकी तुझ्याकडे वडिलाची गाडी आहे, टाईट कपडे आहेत, पण खिशात रुपये नसन तर त्याला काहीच महत्वाचं नाहीये.
हा, त्याला काय महत्व नाही त्याला.
पण इथं जर तू कष्ट करत असशील, भले दिसू देत ना लोकांना तुझे कष्ट दिसत असेल, पण तुझ्या खिशामधले जे पैसे आहे ना त्याला त्या ठिकाणी लोक सलाम करतात. का खरं आहे का खोटं आहे भाऊ?
नाही, खरंय खरंय.
कारण जर तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्हाला कोणी विचार.
बरं बरोबर. चार लोक आपली इज्जत देतात, आपल्याला न इज्जत न देता ते पैशाला इज्जत देतात द्यायला आजकाल लोक.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट याच्यात लाज वाटण्यासाठी तुम्ही स्वतः मालक आहेत ना.
लाज कायच नाही, मालक आहे मी स्वतः. माझ्या जेव्हा म्हणणार मी तेव्हा दुकान बंद करून जाऊ शकतो. मी आधी बांधील होतो, कामाला होतो मी. मालक मला आज कामाला इथं आज यावंच लागतं. मालक मला आता इथं बसतं, मला इथं बसावंच लागत होतं. आता मी स्वतः मालक आहे, मी कधीही दुकान बंद करून जाऊ शकतो. पण मालक व्हायचा अर्थ हे नाही की तुम्ही येऊन बंद करून जा, तसं नाही. मालक असावं, तुमच्या अंगावर जबाबदारी येणार, तुम्हाला जबाबदारी घ्यावा लागेल.
येस येस
तुम्हाला कस्टमर कसे येते, लेडीज येते, जेंट्स येते, तुम्हाला त्या हिशोबाने बोलावं लागत असतं.
बिलकुल.
त्या त्या हिशोबाने तुम्हाला त्यांचं व्यव हा व्यवहार करावा लागतं, ते समज करावं लागतं.
तुमच्यामध्ये मॅच्युरिटी पाहिजे सगळ्या गोष्टी.
नुसतं दुकान टाकून होत नाही ना.
येस येस
बाई आमच्याकडे आता कधी मध्ये पेलेले पे कस्टमर देते, आम्ही त्यांना भैयाच म्हणतो.
सगळ्यांनाच हँडल करावं लागतं.
लहान बी आलं त्याला भैयाच म्हणतो. तोंडावर फक्त तुमचा गोडवा ठेवा, तुम्हाला व्यवसायामध्ये नक्की यश भेटेल. आणि माझं एक ते वैयक्तिक मत आहे की काम केल्यापेक्षा तुम्ही काहीतरी व्यवसाय करा, काही करा, छोटा मोठा व्यवसाय करा, पण व्यवसायच करा.
बिलकुल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आता जसं तुम्ही म्हटलात की आता सगळं काही व्यवस्थित आहे आणि तुम्ही तरुणांनाही सांगितलं काही ना काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करा.
हा, छोटा मोठा काहीतरी व्यवसाय करा, आज आपलं मत आहे वैयक्तिक, बाकी तुमची इच्छा.
बिलकुल. आणि बरं, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा राहिला की तुम्हाला याच्यासाठी वेळ किती द्या, सकाळी किती वाजता उठावं लागतं?
सकाळी आमचे पप्पा उठतात सहा वाजता. पप्पा सकाळी सहा वाजता हॉटेलवर येतात, ते संध्याकाळी अकरा वाजता ते राबतात. आणि तशीच हे माझी बी ड्युटी, मी सकाळी नऊ वाजता येतो आणि रात्री अकरा वाजता इथं राबतो. आणि आमचे पप्पा दोन तास आधी जातात, मी दोन तास उशिरा येतो. असं आमचा दोन दोन तासाच गॅप राहतोय.
बिलकुल. निश्चितच. म्हणजे तुमच्या या सगळ्या उठा ठेवी मागं, या सगळ्या उद्योगामागं तुमच्या पप्पांचा खूप मोठा योगदान आहे.
हा खूप आमच्या पप्पा पप्पा बस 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 ये या.
तर निश्चितच पप्पा असल्यावर पण आम्ही एक दिवस येणार, त्यांच्याशी बातचीत करणार, कारण की त्यांनी खूप मोठं मोलाचं योगदान आहे या सगळ्या उभं करण्यामागं.
बिलकुल बिलकुल बस. हा, ते त्यांनी स्टेबल केलेलं आहे त्यांनी
आता निश्चितच तुमच्या वडिलांना सुद्धा सार्थ अभिमान आहे की चला माझा मुलगा मी जे सुरू केलंय त्याला या ठिकाणी सहकार्य करण्याचं काम करतंय.
हा
भाऊ, खरंच अं, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं आणि सेलूकरांना सुद्धा विनंती आहे की एकदा प्लीज आपण
एकदा या आपल्या दुकानाला या, एकदा चव बघा, तुम्हाला चव नक्की आवडन. ही आमची तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे. आपला रेट कमी असला तरी आपण कोणत्याही क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज नाही केलेलं आहे. फक्त माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही या एकदा क्वालिटी बघा. धन्यवाद.
बिलकुल, आपण पाहिलं असेल, हे आहे शिवशंकर वडापाव आणि नाश्ता सेंटर. निश्चितच एक वेळ भेट द्या. भाऊ खूप अ, मेहनत करतायत, तर सेलूकरांना विनंती आहे की आपण निश्चितच यांना आपलं प्रेम द्यावं. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.